माझं ठाम मत आहे. कारण जे लोक व्हॉलंटरली काम करतात ना, त्याच्यावरती तुम्ही किती भर देणार आणि किती भार देणार, हा खूप वादाचा मुद्दा आहे.
कुठल्या पण शहराचा जुना गावाचा जो भाग असतो तो खूप भिंतीत भिंत असते, जवळजवळ सोसायटीज असतात. तर दोन तीन सोसायटीजनी एकत्र येऊन एकच पूर्ण प्रोजेक्ट करणं हे फायद्याचं आहे का प्रत्येकाने वेगळं वेगळं? काय काय वेगळेपणा काय त्याचा फायदा काय?
सी, कधी कधी एफ एस आय बहुतेक तेवढंच असेल किंवा बांधकाम, पण प्लॅनिंगच्या दृष्टिकोनात इन्फ्रास्ट्रक्चर, पार्किंग, टेरेसवरती अम्युनिटीज, अम्युनिटीज एरिया हे सगळं खूपच चांगलं बसेल, हा हंड्रेड पर्सेंट आहे. आणि याचा सगळ्यात चांगला उदाहरण माझ्याकडे जिकडे आम्ही काम केले ते आहे गुरु गणेश नगर म्हणून कोथरूडची एक सोसायटी आहे. तीनशे ब्याण्णव लोक चौदा सोसायटी एकत्र येऊन करतात.
चौदा?
हा, अठरा बिल्डिंग, चौदा सोसायटी, तीनशे ब्याण्णव लोक आहेत तिकडे.
बापरे.
आणि I think म्हणजे हा इंडिव्हिज्युअली जर ते गेले असतील तर मिळालं असतं की नाही माहिती नाही मला.